नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं सहस्र स्वागत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ई हे अक्षर कसं लिहायचं याचा अभ्यास केला. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण उ हे अक्षर कसं लिहायचं हे आपण पाहणार आहोत. जेव्हा आपण उ हे अक्षर रोजच्या वापरामध्ये वापरतो तेव्हा साधारणपणे दोन उ आपण वापरतो. त्यातला पहिला आहे ऱ्हस्व उ आणि दुसरा आहे दीर्घ उ. दोन्हींचाही वापर किंवा उद्देश वेगवेगळा असला तरी त्यांचा लिहिण्याची जी पद्धत आहे ती एकसारखी आहे. चला तर मग सुरू करूया उ या अक्षराला. जेव्हा आपण उ हे अक्षर काढतो, अ ह्या अक्षरासारखंच असतं. वरचा स्ट्रोक्स करताना अ साठी जो स्ट्रोक्स आपण वापरतो त्यातला अर्धा भाग आपण इथे यूज करतो. त्यामुळे अ ची जर आपली छान प्रॅक्टिस झाली असेल तर त्याचा फायदा आपल्याला उ ह्या अक्षरामध्ये होतो. जेव्हा आपण दीर्घ उ काढतो तेव्हा ऱ्हस्व उ आधी काढून घ्यायचा, त्यानंतर फक्त एक छोटासा हाफ सर्कल आपल्याला इथे खालच्या स्ट्रोक्सला टच करून काढायचं असतं. त्यामुळे आधी ऊची प्रॅक्टिस छान झालेली असायला हवी. जर ती प्रॅक्टिस छान असेल तर दीर्घ उ जो आहे तो आपण खूप सोप्या पद्धतीने काढू शकतो. त्यामुळे ऱ्हस्व ऊची प्रॅक्टिस एकदम छान पद्धतीने करायची आहे की जेणेकरून दीर्घ उ काढण्यास आपल्याला काहीही अडचण येणार नाही. अशा पद्धतीने दीर्घ उ आणि ऱ्हस्व उ या दोन्हींचाही तुम्हाला एक एक पेज प्रॅक्टिस करायची आहे. ही प्रॅक्टिस करताना जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही ती कमेंटद्वारे नक्की कळवा. तुमच्या अडचणी दूर करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. Thank you.